नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच भाजपला बसणार सर्वात मोठा धक्का, माजी आमदार दाखवणार भाजपला पंजा. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुका नोव्हेंबर महिन्याच्या लगभग होतील असा अंदाज आहे. प्रत्येक राजकीय पक्षाकडून मोर्चेबांधणी केली जात आहे. अनेक पक्षात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झाले. बुलढाणा जिल्ह्यातील राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. भाजपचे माजी आमदार धृपतराव सावळे लवकरच भाजपला रामराम करणार असल्याची शक्यता आहे. ऐन निवडणुकीच्या वेळी सावळे भाजपची साथ सोडणार असल्याने पक्षाला मोठा फटका बसण्याची शक्यता असून जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. बुलढाण्याचे माजी आमदार आणि भाजपचे ज्येष्ठ नेते धृपतराव सावळे हे काँग्रेस पक्षात जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. सावळे लवकरच भाजपला पंजा दाखवणार आहेत. सरपंच ते आमदार असा प्रवास असणारे धृपतराव सावळे यांनी काँग्रेसमधून एकवीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी भाजपमध्ये प्रवेश केला होता. ज्येष्ठ नेते धृपतराव सावळे यांना अनेक कार्यक्रमात डावललं जात असल्यामुळे ते नाराज होते. दरम्यान धृपतराव सावळे काँग्रेसमध्ये गेल्यास बुलढाणा जिल्ह्यात भाजपला मोठे खिंडार बसणार आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.